नमस्कार, Swayam Swamini चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत घेवड्याची भाजी. मी इथे पाव किलो घेवडा घेतला आहे. ह्याला घेवडाही म्हणतात आणि पापडीही म्हणतात. आपण आता हा दोन बाजूने देठं काढून घेतली आहेत आणि असा हा मधी सोलून घेतला आहे, जेणेकरून आतमध्ये काही कीड वगैरे असेल ते पाहण्यासाठी. आणि आपण हा असा सोलून घेतल्यानंतर त्याचे साईडचे असे दोरे निघतात, ते आपल्याला काढून घ्यायचे असतात. हे बघा, अशा प्रकारे ही भाजी तुम्ही विळीवर किंवा सुरीनेही चिरू शकता, पण हाताने असं सोलली तर त्याचे ते दोरे निघून भाजी अशी सुंदर लागते. आणि दोरे जर आपण नाही काढले ते भाजी शिजवल्यानंतर आपण खाताना ते दोरे दातामध्ये अडकतात. त्यासाठी ही भाजी अशा प्रकारे साफ करायची असते. आपण आता ही भाजी पूर्ण साफ करून घेऊया. मी इथे आता ही भाजी पूर्ण साफ करून धुवून घेतली आहे स्वच्छ. आणि 2 मीडियम आकाराचे बटाटो घेतले आहेत बारीक असे तुकडे करून. मी इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली, 2 चमचे तेल घालून घेतलं आहे, 1 चमचा मोहरी. मोहरी आपली छान अशी तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की भाजीला वास जो येतो तो खूप छान येतो. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला, तोही आपण आता घालून घ्यायचा आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान असा भाजत आला आहे. अर्धा टीस्पून हिंग, हिंग चांगलं तेलात परतून घेतलं आहे. इथे मी आता 2 चमचे मालवणी लाल तिखट घातलं आहे. तुमच्याकडे जो कोणता तुम्ही लाल तिखट मसाला साठवणीचा वापरत असाल तो तुम्ही घालू शकता. अर्धा टीस्पून हळद घातली आहे, 2 चमचे मी धना पावडर घातली आहे आणि अर्धा टीस्पून मी जिरा पावडर घातली आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. आता ही फोडणी आपण छान अशी तेलात परतून घेणार आहे. फोडणीला चांगलं तेल सुटेपर्यंत ही आपण 2-3 मिनटं अशी ढवळत राहायची आहे, जेणेकरून फोडणीला तेल सुटलं पाहिजे. आपली फोडणी आता छान अशी भाजत आली आहे. फोडणी आपली छान अशी भाजत आली आहे. आपण इथे अर्धा कप पाणी घातलं आहे आणि 2 मिनटं छान अशी शिजवून घेणार आहे ही फोडणी, जेणेकरून मसाला चांगला शिजला पाहिजे. जे आपण मसाले घातलेत पावडरचे, मसाल्याला छान असा वास सुटला आहे. इथे आपण आता भाजी चिरून घेतलेली ती सर्व या मसाल्यामध्ये घालणार आहे, बटाटा आणि भाजी.
आपण आता ही सर्व भाजी घालून घेतली आहे. या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आपण आता ही भाजी सर्व मिक्स करून घेतली आहे. झाकण ठेवून आपण ही 5 मिनटं वाफेवर शिजवून घेणार आहे. आपली 5 मिनटं झाली आहेत. आपण झाकण काढून पाहिलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. इथे थोडं बटाटा शिजला पाहिजे, त्यासाठी इथे अर्धा कप आपण पाणी घालून घेतलं आहे. मीठ आणि पाणी घातलं आहे, त्या कारणाने आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपण हे 10 मिनटं चांगली शिजवून घेणार आहे. आपली आता 10 मिनटं झाली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. बघा, आपल्या भाजीतलं पाणी सर्व आळलं आहे. इथे 1 चमचा मी गरम मसाला पावडर घातला आहे. तुमच्याकडे जो कोणता असेल तो तुम्ही घाला. छोले मसाला घातला तरीही चालेल, खूप छान टेस्ट येते. आता आपण ह्या भाजीमध्ये थोडंसं पाणी आहे त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी इथे 2 चमचे आपण ओलं खोबरं घेतलं आहे, तेही आपण इथे घालून घ्यायचं आहे. ओलं खोबरं घातलं आपण. आता हे सर्व मिक्स करून 2 मिनटं मंद आचेवर याला वाफ द्यायची आहे.
आपली आता भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भातासोबतही तुम्ही खाऊ शकता. वरून अशी थोडीशी कोथिंबीर घालून. आणि अशाच नवीन नवीन recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.